रिपब्लिकन बहुजन विद्यार्थी परिषदेने अशोक वाटिका ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत ढोल वाजवीत काढला धडक मोर्चा. महाराष्ट्र शासनाकडून सामाजिक न्याय विभागाच्या होत असलेल्या विविध योजनांच्या अन्यायाविरुद्ध व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या पीपल्स एज्युकेशन सोसायटी द्वारा स्थापन केलेल्या महाविद्यालय जीर्ण होत असल्याबाबत व संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठच्या भ्रष्ट व भोंगळ कारभाराविरोधात रिपब्लिकन बहुजन विद्यार्थी परिषदेचे अकोला जिल्हाध्यक्ष तथा विदर्भ सरचिटणीस आकाश हिवराळे यांच्या नेतृत्वात दिनांक 10 सप्टेंबर रोजी दुपारी 1 वाजता अशोक वाटिका ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत ढोल वाजवीत होश में आओ, होश में आओ चे नारे देत जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत धडक मोर्चा काढण्यात आला.
स्वराज्य नवनिर्माण फाउंडेशनची संकल्पना. गोरक्षण संस्थेत चाऱ्यापासून बनविलेला केक कापून 11 व्यक्तींनी केला आपला वाढदिवस साजरा. हिंदू धर्मात गायीला पवित्र प्राणी मानले आहे. केवळ पवित्र प्राणीच नाही तर आईची उपमाही गायीला दिली आहे. गोवंशापासून मिळणारी प्रत्येक बाब मानवासाठी वरदान आहे. गायीचे दूध तर अमृत समान आहे. त्यामुळे गायीचे पावित्र्य काही महिन्यांपासून किंवा दशकांपासून नाही तर शेकडो वर्षांपासून जपल्या जाते.
तर यावेळी राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिक्षण मंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या फोटोला बेश्रमाचा हार घालून निषेध व्यक्त करण्यात आला.
त्या अनुषंगाने स्वराज्य नवनिर्माण फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष रवींद्र फाटे यांनी आपला व मुलीचा ओवीचा वाढदिवस अकोल्यातील गौरक्षण संस्थेत चाऱ्यापासून केक बनवून गायींना अर्पण केला.
तसेच जिल्हाधिकाऱ्यांना मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले. यावेळी शेकडो विद्यार्थ्यांनी या मोर्चात सहभाग नोंदवला होता.
ती संकल्पना प्रतिष्ठित व्यक्ती अशोक पंड्या यांनी आपल्या मित्रपरिवारामध्ये सुचवली व सर्वांना विनंती केली की अशा प्रकारे प्रत्येकाने आपला वाढदिवस साजरा करावा.
आज आम्ही सामाजिक न्याय विभागाचे मंत्री तथा महाराष्ट्र शासनाने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ती पीपल्स एज्युकेशन सोसायटीची या ठिकाणी स्थापना केलेली आहे. स्वतः त्यांच्या पावनस्पर्शाने पीपल्स एज्युकेशन सोसायटीचे महाविद्यालय त्या ठिकाणी निर्माण झालेले आहे.
त्यानुसार आज दिनांक 8 सप्टेंबर रोजी दुपारी 5 वाजता अरविंद देठे, डॉक्टर विनायक देशमुख, अशोक पंड्या, आरती लड्डा, स्मिता जानोलकर, आशा वर्मा, अनिल बोरखडे, तृप्ती सोनोने व ओवी रवींद्र फाटे आदींनी गोरक्षण संस्थेत आपल्या वाढदिवसानिमित्त गोड तुला करून चाऱ्यापासून बनविलेला केक कापून तो केक गोमातेला भरवून वाढदिवस करण्याची सुरुवात स्वराज्य नवनिर्माण फाउंडेशनच्या संकल्पनेनुसार सुरू केली.
परंतु महाराष्ट्र शासन नेहमी त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या महाविद्यालयाकडे दुर्लक्ष करत आहे. त्यांचा बाबासाहेबांनी स्थापन केलेले महाविद्यालय बंद पाडण्याचा या ठिकाणी मानस महाराष्ट्र सरकारचा दिसून येत आहे. असंख्य इमारती त्या ठिकाणी जीर्ण झाल्या असून या ठिकाणी महाराष्ट्र शासन कुठल्याही प्रकारे त्याच्यावरती त्या ठिकाणी अंकुश न लावता त्याचा विकास व जीर्णोद्धार करत नसल्यामुळे आज आम्ही महाराष्ट्र शासनाचा या ठिकाणी धिक्कार केला आहे.
यावेळी स्वराज्य नवनिर्माण फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष रवींद्र फाटे यांनी सर्वांना सन्मान चिन्ह देत त्यांचा गौरव केला आहे.
व त्याचप्रमाणे संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचा सुद्धा आम्ही भोंगळ कारभार मागील 13 ऑगस्ट रोजी आंदोलन करून त्या ठिकाणी समोर आणला होता.
तसेच अशा प्रकारे शहरातील नागरिकांनी आपला वाढदिवस साजरा करण्याचे आवाहन केले.
आमच्या मागण्याचे निवेदन सुद्धा आम्ही त्यांना दिले होते की उन्हाळी 2024 परीक्षेतील विद्यार्थ्यांना सरसकट पास करा.
या कार्यक्रमाचे संचालन राजीव बजाज यांनी केले, तर सुरेश खंडेलवाल, विजय जानी आणि संपूर्ण गौरक्षण स्टाफ व अधव मार्केटिंग स्टाफ मित्रपरिवार यावेळी उपस्थित होते.
कारण विद्यापीठ प्रशासनाने केलेल्या चुकीच्या उत्तरपत्रिका आमच्याकडे आहे. विद्यापीठ प्रशासनाने विद्यार्थ्यांना हेतुपुरस्सरपणे नापास केले असल्याचे सबल पुरावे आमच्याकडे असून विद्यार्थ्याकडून आर्थिक व्यवहारापोटी करोडो रुपयाचा भ्रष्ट कारभार विद्यापीठ प्रशासन करत आहे आणि करोड नसून तर अब्जो रुपयाची धनसामग्री विद्यापीठ प्रशासनाकडे त्या ठिकाणी जमा झालेली असून त्याच्यावरती अंकुश कोणी लावत नसल्यामुळे आम्ही आज महाराष्ट्र शासनाचे राज्यपाल महोदय यांना निवेदन देऊन आमच्या मागण्याचं निवेदन त्या ठिकाणी सादर करीत आहे. व आज आमच्या मागण्याचे वारंवार निवेदन देऊन महाराष्ट्र शासन व विद्यापीठ प्रशासन दखल घेत नसल्यामुळे आम्ही बेश्रमच्या फुलांचा हार घालून या सगळ्या महाराष्ट्र शासनातील संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ प्रशासनातील प्रतिनिधींचा या ठिकाणी धिक्कार व निषेध या ठिकाणी आम्ही विद्यार्थ्यांच्या वतीने या ठिकाणी जाहीर निषेध केला. बेश्रमच्या फुलामागचा हार घालण्याचं कारण असं आहे की गेल्या अनेक दिवसापासून आम्ही महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ प्रशासनाचे कुलगुरू व प्रशासकीय अधिकारी यांना गेले अनेक निवेदन दिले आहे. त्या संदर्भाचे संदर्भ सुद्धा आमच्याकडे आहेत, परंतु आमच्या निवेदनाची कुठली दखल त्यांनी घेतल्या नसल्यामुळे एवढं बेश्रम प्रशासन कसं असू शकते हा प्रश्न आमच्या समोर निर्माण झाल्यामुळे आम्ही त्यांना बेश्रमचा हार घालून या ठिकाणी निषेध व्यक्त केला.
चलो, ओके.